कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. बदलत्या हवामानामुळे विविध कारणांनी होणारं पिकांचं नुकसान टाळण्यासाठी आणि अल्प खर्चात शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी बारामती कृषी विज्ञान केंद्रानं AI कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ऊस शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला आहे. मातीचं संशोधन करून कोणत्या जातीच्या ऊसाची लागवड करावी याबाबत बारामती कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पिकाशी संबंधित सर्व माहिती मोबाईलवर मिळते. शिवाय AIच्या मार्गदर्शनामुळे 40% पाण्याची बचत होत आहे. जाणून घेऊयात ऊस पिकासाठी मार्गदर्शक ठरलेल्या AI उपक्रमाविषयी.
बारामती तालुक्यातील कोराळे बुद्रुकचे युवा शेतकरी आदित्य भगत यांनी 7 एकरावर ऊसाची लागवड केली आहे. बारामती कृषी विज्ञान केंद्रानं सुरू केलेल्या AI प्रकल्पासाठी निवड करण्यात आलेल्या 300 शेतकऱ्यांमध्ये आदित्यचाही समावेश झाला. पूर्वी ठिबक पद्धतीनं पाणी देण्याकरता 8 तासांचा वेळ जायचा, पण आता मात्र AIच्या माध्यमातून तब्बल 40% इतकी पाण्याची बचत होते. AIसाठी एका एकराला सेन्सर बसवण्यासाठी 25,000चा खर्च येतो. त्यासाठी आदित्य यांना आंशिक अनुदानही देण्यात आलंय.
सगळ्यात मोठा बेनिफिट AIचा मला हे जाणवलं आहे की AIनी पाण्याची बचत होती. जवळपास 30 ते 40% मागच्या वर्षीपेक्षा मला पाणी कमी लागलं आणि AI हे प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करतं. म्हणजे कीड रोग येण्याच्या आधी मला हा अलर्टच्या स्वरूपात मेसेज येतो. पिकाला पाणी लागण्याच्या आधीच मला अलर्ट येतो की 1 तास 40 मिनटं तुम्ही तुमचा प्लॉट भिजवा, असे मला अलर्ट्स येतात. अलर्टच्या स्वरूपात आल्यामुळं मी प्रिव्हेंटिव्हमध्ये सगळा प्रयत्न केल्यामुळे ना, तर माझं एकदम ऊसाचं एकदम जोरदार उत्पन्न भेटेल. तरी मागच्या वर्षीपेक्षा मी कमीत कमी 10,000नी कमी खतं टाकलेली आहेत. मागच्या वर्षीपेक्षा खताचा खर्च माझा हा 10,000पेक्षा कमी झालेला आहे एकरी. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा मी मायनस 10,000 आहे ह्या वर्षी.
मागील वर्षी जुलैमध्ये शेतांमध्ये हवामान केंद्र उभारून AIच्या प्रयोगाला सुरुवात झाली. मातीचं संशोधन करून कोणत्या जातीच्या ऊसाची लागवड करायची याबाबत बारामती कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ मार्गदर्शन करतात. हवामानाची माहिती, लागणारं पाणी, खत तसंच संभावित रोगांची लागवण याविषयी पूर्वसूचना आणि कीड टाळण्यासाठी खबरदारीच्या उपायांची माहिती आता मोबाईलवरून देण्यात येते.
वास्तविक हा भारतात शेतीसाठी म्हणून हा पहिला प्रकल्प आहे. त्यामुळे अजूनही याच्यात खूप काम करण्यासारखं आहे. सध्या आपल्याला ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो आणि जो डेटाबेस जो लागतो तो ऊसात मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपण ऊसावर पहिल्यांदा गेल्या 2 वर्षात काम सुरू केलेलं आहे. त्यातल्या गेल्या वर्षी 1000 शेतकरी आपण महाराष्ट्रातले तयार केलेले आहेत आणि यंदा अजूनही मोठ्या प्रमाणात आपण शेतकऱ्यांना हा प्रोजेक्ट आपण देण्याचा आपला मानस आहे.
AIचं हे तंत्र बघण्याकरता राज्यभरातून शेतकरी बारामतीमध्ये येत असतात. आजपर्यंत 500हून अधिक शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं AIचं प्रशिक्षणही घेतलं आहे. AIचा वापर इतरही पिकांसाठी करण्याचा प्रयत्न कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ सातत्यानं करत आहेत. याकरता आता शेतकऱ्यांनी सुद्धा तंत्रस्नेही होऊन अशा उपक्रमामध्ये आपला सहभाग वाढवायला हवा. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.